सीबीएसई पॅटर्न आणि दर्जेदार गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी पिंपळगाव बसवंत मधील एकमेव संस्था Achievers Universal School and Junior College of Science मध्ये दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता pre primary first to six class आणि अकरावी बारावीच्या सायन्स शाखेसाठी त्वरित प्रवेश देणे आहे. संस्थेची वैशिष्ट्ये computer lab, robotics, science lab, theory hall, yoga आणि स्पोर्ट हॉल, म्युझिक, स्विमिंग यासह बरेच काही आणि बस सुविधा देखील उपलब्ध. आजच संपर्क करा. Wani Khedgaon road, Pimpalgaon Baswant, eight one four nine eight four six one three three, eight one four nine eight four six four three three.
Maratha समाजाचं सरसकट ओबीसीकरण करण्यासाठी सरकारनं घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाविरोधात निफाड तालुका समता परिषद व ओबीसी बांधवांच्या वतीनं निफाडचे आमदार दिलीपराव बनकर यांच्या पिंपळगाव बसवंत येथील घरासमोर ठिय्या आंदोलन करण्यात आलं. पिंपळगाव बसवंत येथील निफाड फाटा या ठिकाणाहून एकच पर्व ओबीसी सर्व अशी घोषणाबाजी करत मूकमोर्चा काढत शिवाजीनगर येथील आमदार दिलीपराव बनकर यांच्या घरासमोर हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी त्यांना निवेदनही देण्यात आलं. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देण्यासाठी आमची कुठलीही आडकाठी नाही, मात्र ओबीसीमध्ये त्यांचा होत असलेला चुकीचा शिरकाव व झुंडशाही आणि होणारं राजकारण आम्हाला मान्य नसून शासनापर्यंत आमच्या मागण्या आपण पोहोचवाव्यात अशी मागणी यावेळी ओबीसी बांधवांनी आमदार बनकर यांच्याकडे केली आहे. यावेळी समता परिषदेचे सुरेश खोडे, बाळासाहेब बनकर, राजेंद्र शिंदे, चंद्रकांत खोडे, अजय गायकवाड, नितीन रासकर, उपसरपंच विनायक खोडे, संपतराव विधाते, चंद्रकांत विधाते, विकास मोरे, राहुल विधाते, चिंधू काळे, श्रीकांत वाघ, प्रशांत घोडके, संजय वाघ, भानुदास विधाते, भगवान विधाते, शरद गायकवाड, अनिल ताजने, महेश गायकवाड, आशिष विधाते, संतोष आहेर यांच्यासह ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि अनेक ओबीसी नेते, मग बबनराव तायवाडे असतील, विरोधी पक्षनेते काँग्रेसचे, त्याचप्रमाणे गोपीचंद पडवळकर असतील, या सर्वांनी आदेश दिला का आज सव्वीस जानेवारीला जो मनोज जरांगे पाटील यांचा जो मोर्चा जाणार होता, परंतु तो आझाद मैदानावर जागेअभावी जो मोर्चा थांबवला तो वाशीत थांबवला, परंतु त्या मोर्चामध्ये ज्या मराठी बांधवांनी ज्या मागण्या केल्या का शंभर टक्के आरक्षण आम्हाला ओबीसीमध्ये मिळावं, ही जी झुंडशाही, त्या झुंडशाहीच्या विरोधात जर संविधान बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी आपल्याला जे दिलेलं आहे त्या संविधानाप्रमाणे जे आरक्षण पूर्वी मंडल आयोगाच्या शिफारशीनुसार ओबीसींना त्यांच्या तीनशे चौऱ्याहत्तर प्रवर्गामध्ये या ओबीसीच्या जाती आहेत आणि ही एक मराठा जात जर आली तर अनेक ओबीसी प्रवर्गाला धक्का लागणार आहे. याकरता त्या ओबीसी प्रवर्गाला धक्का लागू नये म्हणून काल दोन दिवसामध्ये आम्हाला ओबीसी नेते भुजबळ साहेब आणि इतरही नेते त्यांनी आम्हाला आदेश दिला, त्याप्रमाणे एकतर निफाड तालुक्यामध्ये जिथं जिथं कोणत्याही तालुक्यामध्ये जिथं जिथं आमदार असतील त्यांची भेट घ्या, त्यांच्या घरावर बैठा आंदोलन करा, मोर्चा काढा, नाही भेटले तर तहसील ऑफिसवर करा. परंतु आम्ही निफाड तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांच्याशी संपर्क साधून ते इथे थांबणार आहेत, त्या दिवशी इथं त्यांचा प्रोग्राम आहे, म्हणून त्यांची वेळ घेऊन आम्ही निफाड तालुक्यातील सर्व ओबीसी घटक मग सर्व समाजातील आले, न्हावी समाज असेल, तेली समाज असेल, त्याचप्रमाणे सोनार समाज असेल, सर्वच समाजातील, माळी समाज असेल, या सर्व समाजातील घटक प्रमुख नेते इथं आले, लिंगायत समाजाचे पण आले. या सर्वांनी आपलं मनगत काकांना ठिय्या आंदोलनामध्ये दिलेलं आहे. आमचं सर्वांचं एकच म्हणणं आहे, मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये आमच्या नेत्यांचाही विरोध नाही, आमचाही कोणाचा विरोध नाही, परंतु ओबीसीला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही विनंती आणि आमची मागणी आज तालुक्याचे आमदार दिलीप काका बनकर यांना आम्ही केली का आमची जी ओबीसी बचाव जो आहे आमच्या आरक्षणाला धक्का लागू नये याकरता आपण महाराष्ट्र राज्याचे मुख्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे असतील, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, या सर्वांना आमच्या भावना ओबीसीला कुठेही आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण देण्यास आमची कुठल्याही प्रकारची हरकत नाही. याही पलीकडे आम्हाला आम्ही हरकती सामाजिक न्याय विभागाला मुंबई मंत्रालयात जे आहे लाखोच्या संख्येने आम्ही हरकती घेणार आहोत. काल आपण सर्वांनी सोशल मीडियाच्या आणि प्रिंट मीडियाच्या आणि टी व्हीच्या माध्यमातून बघितलं असेल, चॅनलच्या माध्यमातून का कालच हरकती आम्ही कोर्टामध्ये घेतलेल्या आहे, पण अशा अनेक हरकती आम्ही घेणार आहे. किमान निफाड तालुक्यातून हजारोच्या संख्येने हरकती आम्ही पाठवणार आहोत, एवढंच या प्रसंगी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
ते कुणबींच्या काही नोंदींमध्ये काही व्हिडिओ व्हायरल होतो त्याविषयी.
हा व्हिडिओ व्हायरल जो होतो आहे, निश्चितच काकांना आम्ही ते सांगितलंय का आपल्या तालुक्यामध्ये त्या घटना घडू नये, कारण आमच्याकडे जे व्हिडिओ किंवा ज्या सोशल व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही ज्या बघितल्या त्याच्यावर सरळ खाडाखोड करून कुणबी नोंदी केलेल्या आहेत. मराठा लिहिलेले आहे जात आणि त्याच्या खाली कुणबी लिहिलेले आहे, वेगळी शाई स्पष्टपणे दिसते. अशा सव्वीस नोंदी आम्हाला व्हॉट्सअपवर व्हायरल झालेल्या दिसलेल्या आहे. ही झुंडशाही नाही म्हणायची तर काय म्हणायचं? तर आम्ही काकांनाही सांगितलंय, आमदार दिलीप काकांना, का आपल्या तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अशा नोंदीवर खाडाखोडी होऊ नये याची दक्षता घेऊन आपण अधिकाऱ्यांना तशी समज द्यावी, एवढंही आम्ही त्यांना विनंती केलेली आहे.
Baswant N H three digital, Pimpalgaon.